सोलापूर शहरामध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. दत्त जयंतीनिमित्त शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण, महिला आघाडी शहर प्रमुख अनिता चव्हाण, महिला आघाडी उपशहर प्रमुख अनिता गवळी, पूजा नवनाथ चव्हाण यांच्यातर्फे तानाजी सावंत साहेब यांना परत मंत्रिपद मिळावे आणि तसेच बंजारा समाज आणि समाजाचे नेते संजय भाऊ राठोड यांना परत मंत्रिपद मिळावे म्हणून CNS hospital समोरील दत्त मंदिरामध्ये पूजा करून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन प्रार्थना केली. अंजना चव्हाण, मनीषा पारवे, यशोदा कांबळे, पारुबाई चव्हाण यांच्यासह अनेक भाविक यावेळी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.